हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
किंवा त्याची निर्घृण हत्या झाली, असा आमचा कायद्याचा विद्यार्थी असणारा वडार समाजाचा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा त्या ठिकाणी घातपात होतो. हे घातपात आहे, हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे. सोमनाथचा दोष काय आहे? या सोमनाथनी फक्त झालेल्या मोर्चाचं आपल्या मोबाईलमध्ये शूटिंग केलेलं आहे, काही दोष नाही त्याचा. म्हणजे तिथलं प्रशासन, तिथलं सरकार, तिथे असणारे सत्ताधारी किती बारीक लक्ष ठेवून आहे का या मोर्चामधून कोण काय करतं त्यांच्या एक एक माणसावरती लक्ष होतं. आमच्या सूर्यवंशीचा दोष.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आज आपण निव्वळ बौद्ध समाजच नव्हे तर बहुजन समाजातील अनेक मान्यवरांनी या आजच्या मोर्चामध्ये ते सहभागी झालेले आहेत. विविध राजकीय पक्षाचे लोक बौद्ध समाजाने केलेल्या आवाहनाला त्यांनी आमच्या समवेत येऊन आजच्या या बंदमध्ये ते सामील झालेले आहेत. मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या माध्यमातून आपण हा बंद यशस्वी करू शकतो ते वासिंद गावचं जे व्यापारी मंडळ, त्या व्यापारी मंडळाने काल संध्याकाळी आपल्याबरोबर मिटिंग करून जी आपल्याला त्यांनी आव्हान दिलं की आम्ही तुमच्या आव्हानामध्ये सहभागी होतो, आम्ही तुमच्या या निषेधार्थ रॅलीमध्ये आम्ही तुमच्याबरोबर सहभागी आहोत आणि हे वासिंद बंद करून आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, त्यांनी ते आपल्याला सहकार्य दिलेलं आहे, त्यांनाही धन्यवाद व्यक्त करतो. ज्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून शेकडोच्या माध्यमातून आज आपण हा निषेध मोर्चा, ही निषेध रॅली आणि वासिंद बंद जे आपण या ठिकाणी यशस्वी करू शकलो, त्या पोलीस प्रशासनाचे प्रमुख वासिंद पोलीस स्टेशनचे बारवे साहेब, आमच्या LCBचे लोक, त्यानंतर LCBचे मनोरे साहेब, साहिलजी आमचे, त्याबरोबर डेप्युटी साहेब, या सगळ्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं पोलीस प्रशासनाचंही आम्ही या ठिकाणी त्यांनाही धन्यवाद देतो. मित्रांनो, सांगण्याचं काम हे आहे, प्रमुख गोष्ट ही आहे की आमचं आंदोलन कोणाच्या विरोधामध्ये आहे, आम्हाला हे आंदोलन का करावं लागत आहे, याची कारण मीमांसा काय आम्ही ही शोधली पाहिजे.
काल परभणीमध्ये घडलेली घटना आहे. तिथला जो समुदाय आहे, आंबेडकरी समाज जो आहे, त्यांनी तिथे मोर्चाचं आयोजन केलं आणि त्याच्यामध्ये आज ज्याला काय म्हणतात की ज्याचं खून झाला किंवा त्याची निर्घृण हत्या झाली, असा आमचा कायद्याचा विद्यार्थी असणारा वडार समाजाचा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा त्या ठिकाणी घातपात होतो. हे घातपात आहे, हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे. सोमनाथचा दोष काय आहे? या सोमनाथनी फक्त झालेल्या मोर्चाचं आपल्या मोबाईलमध्ये शूटिंग केलेलं आहे, काही दोष नाही त्याचा. म्हणजे तिथलं प्रशासन, तिथलं सरकार, तिथे असणारे सत्ताधारी किती बारीक लक्ष ठेवून आहे तर या मोर्चामधून कोण काय करतं त्यांच्या एक एक माणसावरती लक्ष होतं. आमच्या सूर्यवंशीचा दोष एवढाच त्यांना दिसला की यांनी हे शूटिंग केलेलं आहे आणि हे केलेलं शूटिंग, कारण आम्ही आमच्या पोलीस प्रशासनाने केलेलं कोम्बिंग ऑपरेशन जे आहे हे ऑपरेशन सगळ्यांपर्यंत पोहोचू नये याची दखल घेण्यात आली आणि त्या दखलेमधूनच आमच्या सोमनाथचा त्यांनी जीव घेतलेला आहे. हे निषेधार्थ आहे. मित्रांनो, याआधी आपण अनेक आंदोलनं केलेली आहे. मराठवाड्याचं नामांतराचा प्रश्न आम्ही विसरून चालणार नाही आहोत. या मराठवाड्याच्या नामांतरामध्ये आमची तरुणांची एक पिढी गारद केलेली आहे या प्रशासनाने. त्याच्यानंतरचा आम्ही भीमा कोरेगावचं आमचं आंदोलन आहे. भीमा कोरेगावच्या आंदोलनामध्ये आमची दुसरी पिढी गारद केलेली आहे आणि आज परभणीच्या आंदोलनामधून आज आमची तिसरी पिढी गारद करण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रातलं प्रशासन शासन करत आहे आणि म्हणून आमचा जाहीर निषेध आम्ही व्यक्त करत आहोत. मित्रांनो, निव्वळ आमचा एक सूर्यवंशी गेलेला नाहीये, आम्ही विसरून चालणार नाही रोहित वेमुलाला. आमचा तो म्हणजे संशोधनाचा आमचा विद्यार्थी होता, त्याचाही अशाच पद्धतीने खून केलेला आहे. त्यावेळेस देखील वासिंदनी बंद पुकारला होता. आणि आज आम्ही बघतो की आमचा एक पॅन्थरचा नेता ज्याच्या वयाच्या 65व्या वर्षी त्या माणसाने तिथल्या प्रशासनाला आवाहन केलं की आम्ही शांततामय हे सगळं आम्ही करतो आहोत, परंतु प्रशासनाने त्या मोर्चामधल्या 400 ते 500 लोकांवरती ज्या केसेस दाखल केल्या त्याच्यामध्ये विजयदादा वाकोडेंचं देखील नाव आहे. विजयदादा वाकोडे हे हाय बीपीचे पेशंट होते आणि त्यांच्यावर झालेल्या केसेसला ते घाबरले नाहीत, परंतु हळहळले ते याच्यासाठी की आमची तरुणांची एक पिढी बर्बाद होत आहे. ही आमची तरुणांची एक पिढी बर्बाद होताना एवढ्या मोठ्या कार्यकर्त्याला त्याचं जे दुःख होतं आणि म्हणून तो स्वतः ते त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यानंतर प्रेत यात्रेच्या नंतर त्यांना एवढा मोठा म्हणजे अटॅक आला की त्याच्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे.
त्यामध्ये अजून आमची नगर जिल्ह्यामधली एक माऊली ती त्या मोर्चामध्ये सहभागी झाली. आज ती अतिसंवेदन म्हणजे अतिदक्षता विभागामध्ये मृत्यूशी झुंज देत आहे. हे भयानक कृत्य या राज्यातील सरकार, या राज्यातील प्रशासन करत आहे. मोंदे पोलीस स्टेशनचे जे प्रमुख आहेत शरद मरे, त्याचबरोबर PSI Tornan आणि LCBचे अशोक गोरबांड, या एकूण झालेल्या परिस्थितीला हे तीन लोक जबाबदार आहेत. आम्ही सगळ्या पोलीस प्रशासनाला धारेवर धरत नाहीत, परंतु ज्यांच्या करवी ही गोष्ट घडते त्यांना आम्ही दोष नक्कीच दिला पाहिजे. तो आमच्या बरोबर तुम्ही देखील दिला पाहिजे, कारण त्यांनी केलेल्या कृत्यामुळं तुमच्या खाकी वर्दीला देखील गालबोट लागत आहे.
त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
आणि म्हणून या निषेधामध्ये आम्ही त्या पोलीस अधिकाऱ्यांचा देखील निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी आमच्या ॲडव्होकेट विद्या
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.